हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे कोल्हापूरमधला. येस, मी आता एडिटिंग करत होती, मला खूप दिवसापासून एडिटिंग करायला नाही भेटला. हा एक स्पेशल व्हिडिओ आहे फूडचा. येस, जेव्हा मामा मामीने आमच्यासाठी ना नॉनव्हेजचा बेत केलेला, ते सगळं नॉनव्हेज होतं जेवणामध्ये. आणि ते एक दादा आहेत, ते कोल्हापूरच्या एका हॉटेलमध्ये ते जेवण वगैरे म्हणजे शेफ आहेत ते तिकडे, तर त्यांना बोलवलेलं, त्यांनी सगळं काही बनवलेलं. आणि एक गोष्ट तर आहे बाबा, कोल्हापूरचे लोक खूप स्वीट आहेत, खूप म्हणजे खूप. आणि कोल्हापूरचं जेवण म्हणजे खूप टेस्टी. आणि मामा मामी जर तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर लव्ह you, कारण की आम्ही गेल्यापासून आम पूर्ण आमच्या फॅमिलीला मामा मामीने एवढं भारी ट्रीट केलं आणि आमचा एवढा पाहुणचार केलाय ना, त्याला सल्यूट आहे. Thank you so much मामा मामी. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय नाही भेटणार ते एंटरटेनमेंट जरूर भेटणार, कारण की हा जो व्हिडिओ आहे ना, हा शूट करताना जे आम्ही बघत होतो ना जेवण बनवताना, दीदी आणि मी एवढी हसली आहे ना, खास करून तो मिक्सरवाला इन्सिडेन्स. येस दीदी, जर तू बघत असेल तर तू पण हसत असेल, मला गॅरंटी आहे. तर फालतूची बडबड नाही करत आहे मी, मला खूप हसायला येते. तर सगळं वेगवेगळं आहे. आणि कोल्हापूरचं जे स्पेशल असतं ते मी नाव रिव्हील नाही करणार, पण तुम्हाला याच्यात माहिती पडेल, बऱ्याच लोकांना माहिती पडलं असेल. याच्यामध्ये फूडचा व्हिडिओ म्हणजे याच्यामध्ये काय असणार आहे, याच्यात कोल्हापूरचं स्पेशल काहीतरी बनवणार आहे ते दादा. तर त्या दादाने सगळं काही नॉनव्हेज घरात बनवलेलं आणि काय स्पेशल बनवलेलं आहे कोल्हापूरचं, सगळ्यांना थोडी बहुत आयडिया आला आली असेल. आणि जर आयडिया आली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला. आणि खूप सारं प्रेम द्या या व्लॉगला. आणि कोल्हापूरचे लोक खरंच खूप भारी आहेत. सो बघा आता हा व्लॉग स्पेशल
कोल्हापूरचं स्पेशल मेनू तुम्हाला करून घालायचा आहे. आपला रेग्युलर तांबडा पांढरा रस्सा,
तांबडा पांढरा रस्सा आणि बिर्याणी,
बिर्याणी, सुक्खं मटण,
सुक्क चिकन, फक्त मटन.
चिकन नाही बनणार. चिकन तुमचं आता मस्तपैकी बिर्याणीमध्ये असणार, कारण ते आणि वेगळं केलं की ते चांगलं नाही वाटत.
ओके हम्म ओके. बघा ते सगळं कांदा बिंदा कापून ठेवले, अर्धे दादाने कापले, अर्धे मामाने कापले. पांढऱ्या रसासाठी लागणार भोपळ्याची बी, तीळ, खोबरं आणि काजू. त्याला मिक्सरमध्ये बारीक वाटणार. याच्यात काय चिकन आहे आणि काय आणि हे कसलं पाणी आहे ते?
चिकनचं पाणी.
अच्छा, चिकनचं पाणी. दादा हा वाला मसाला कसला आहे? तांबडा रस्साचा. आणि तू आता बनवतोय तो पांढरा रस्सा नाही टाकायला.
मामी, इथे तुम्ही काय मटण बनवताय की शिजवायला टाकताय?
शिजायला टाकते. डायरेक्ट टाकू काय तेलात? अरे तेल सगळ्या गॅस
जाडच लागणार आम्हाला, एवढं बा सॉरी बारीकच लागणार. असं नाही चालत,
खरंच टाकतो की ह्या नाही, खरंच बारीक होईल.
यशला चिकन
असं नाही, बारीक पाहिजे.
खरंच बारीक होती का रे? ह्यात ह्यात टाकतो
तो गेला की कामाला.
दोनच मिनिटात.
इथे मामीने मटण टाकलंय,
हिची दुटी सकाळची चालू झाली ना, सागर सकाळी गेला कामाला.
तिथे दादानी शिजलेलं मटन मटन काढतोय, चिकन काढतोय. चिकन मटन सगळं माझं एकत्र होत आहे, सगळं मिक्स आहे इकडे. बिर्याणी, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, सुक्क चिकन मटन, जसं जसं बनेल तसं तसं दाखवेल, फक्त खाताना दाखवेल मी आता.
करून दिला आहे.
ठेवते ना तीन.
पहिल्यापासून पहिल्यापासून आहे का हे?
पाच रोटे के
इथेच आहे पुण्यात तुझ्या
काय मदत पाहिजे सांगा, आम्ही बनवा
इथे.
काढणार.
आणि ते गाळ
बरं ना, ते काढते ते बनवते.
काय ना पिल्ल्या
काय काय
होतो काय
द्या यार तिला, नका रडवू तिला.
पाणी आणा की पाणी पाठी मग पाणी आहे की पाण्याचं भांड बाहेर भरलेलं आहे मी भांडी.
काय पाहिजे ते काय घेतली काय चपली
हे जरा फ्रीज हे झालाय की आता ह्यात इंटरेस्ट नाही आता
काय झालंय?
घेतली नाही तर काय
फ्रीजला.
एवढी जाडी टेकली तर चेपलं ते.
हे बघ
भांडण असतं म्हणून बनवायचं नाही, कुठून मागून खातो.
काय ते बरं पडतंय, मनसोक्त खाते हो, मनसोक्त खाते.
हा,
आणि घरचं.
आणि घरचं ते घरचं आपण काय टाकलं ते फ्रेश असतं.
घरचं फ्रेश फ्रेश. पप्पा आज आपण घरचंच खाणार आहे.
बाहेरचं ते कुठलं चिकन असतं माहिती आहे का?
ऐका ना, आपण आज घरचंच खाणार आहे पण बाहेरचं खाणार आहे ते दादांच्या हाताचं. दादा हॉटेलमध्ये बनवले.
हा,
हा, राजारामपूर हॉटेलचं नाव आहे
हॉटेलच
नाही नाही, राजाराम.
ना, राजा
राजे रामपुरी
राजाराम.
रामपुरी.
पूर कोल्हापूरमध्ये राजारामपुरी.
अच्छा, राजा रामपुरी. अच्छा, सॉरी सॉरी.
अच्छा, ते हॉटेल आहे तिथे कुक आहेत का?
हा
आज काम त्यांचं
मग
जाणार की प्रेम तिथं
हा सागर दूध
हे
दूध आहे.
दुखापत काय
मुंबईहून आम्ही टेस्टिंग साठी माणूस.
मीठ आहे ना बरोबर? बरोबर आहे.
बरोबर.
टाकू नका.
काय ग
बिर्याणी बनते ना,
कांदा काढणार आहेस का तू? हे बघ तिथं चाळे नाही.
काय पाहिजे? जाळी देऊ?
हा त्याला चाळे त्या तांदळाला लागणार आहे सागर. उताने हाय कांदा म्हणून जरा जरा खालचं खालचं बटन
बटन बंद आहे ना
हा कांदा कशासाठी केलाय?
खालचं बटन दाबा.
बघ बरं
अहो खालचं बटन दाबा केला
वरती जाताना बिर्याणी.
अच्छा, बिर्याणीमध्ये का?
नाही ते. थांबा
मामा? हात थांब.
असली का बघ.
नको नको.
मिक्सरची वायर सांगा आणि त्यामुळे मी लावून टाकतो त्याला लगेच.
नाही, आणायलाच पाहिजे मिक्सरची वायर. मिक्सरची वायर आणायला पाहिजे.
हे आणलेला मसाला बरोबर आहे का? आणि वेलदोडे पाहिजेत का?
वेलदोडा आहे.
आहेत की.
तुम्ही चुकीचा मसाला आणशाल असं होईल का?
आपल्या मसाल्यात आहे ते घर देतो आहे वेलदोडे.
पाणी पाहिजे ना?
पाणी.
काय?
अहो नाही खटक, बारीक करा मामा अजून.
मी माणूस मला बोलले नाही असं नाही, असं वाटतं असं बोलता बोलता
मिक्सर चांगला असतो बारीक
मिक्सरला नाही करतो मामा, आपल्याला बारीक वाटतं आला पाहिजे.
आणि बारीक वाला नको काय? काय आणि काय वाटायचं?
मला बोलले बोलता मिक्सरला बोलताय केवढ्याला आलं.
वाटलं की आपलं. भारी झालं.
हा बरं झालंय, दसऱ्याचा बसेल,
भारी झालं.
दसऱ्याचा
हो सागर, बघ रे बा.
नाही झाला बोला.
अजून
अजून.
अरे भरलेलं नाही, दाबून तर बघ. हा, अजून पाहिजे.
अहो मामाला कमी करा, त्याला कमी करा तेव्हा ते बारीक होणार.
आता हायच फिरवा.
मामा
थांबा थांबा, जाईल उडून. थांबा एक मिनिट.
मामा मला जेवण बनवता नाही येत, वर भांडता येतं.
जरा नकावडा काढतो त्यातला.
हो, असू दे आता, असू दे आता. बारीक करा, एकसारखं फिरवा. पाणी नको, पाणी नको.
पाणी नका टाकू, पाणी नका.
टमाटो त्यातच टमाटो झाले एकदम ते.
मला बारीक काय
आणि अरे चावून खातात की काय अर्थ काय चावून खातात की रे, चावून खातात, बारीक झालेच की ते.
मला एकदा काय शॉक लागला,
ते झाले की
मग हे बारीक करतोय की झाला की मामा.
ते झाले लई लई झालं.
बाटल्या पण घाण झाला बाया खावा.
भांडा आता भांड्याचं नाव वजवा.
ह्या पातेल्यावरचं टोपण द्या मावशी.
झाकण झाकण याच्यावरचं झाकण.
मोठं.
आण बाहेर आहे बघ. असं नाही, यांचंच रे नाही, आपलंच रे आहे.
हा इथे बिर्याणीचा मसाला, दम बिर्याणीचा.
ते बसतंय का बघा.
असं म्हणजे अर्धा शिजू द्यायचा का थोडा?
आणि
नाही झालं करा.
बाळ झालं की बाळ थोडं.
हो बघा ना,
ए, एक नंबर.
हा बास सोडा बास.
बघ बाबा,
बस झालं बस झालं.
लय वेळ घालवला नाही, तास झालं मसाला करायला.
झालं ना.
आता ते झालं की ते टमाटे
तुझ्यामधनं करून आणला असता बरं झालं असतं असं वाटत नाही.
हा
तुझ्यामधनं करून आणला असता बरं झालं असतं.
होय, बरं झालं, दोन मिनिटात झाला.
दोन मिनिटाचं करून आणला असता.
बारीक करायचं, बारीक करायचं होतच नव्हतं. थोडं थोडं केलं तेव्हा ते झालं, थोडं थोडं केलं
आता मामा हा ये की बाई, ये ये.
उद्या ते जरा आला.
बारडी घेऊन ये, पाणी ओतायला ते.
याला काय टेन्शन नाही, ते काय मोडते लगेच.
हा हा
हे बी कमी कमी भरा,
कमी नाही चालते याला काय, हे मोडते लगेच. आता डोकं तुटायला नको ते.
आता बघ, आता मजा बघ यांची.
काय पर्याय नाही. बारीक नाही झालं ते उशीर. हे बघा ते पाणी झाले.
अजून बारीक पाहिजे.
पाणी घाला
हो आचार्य बघा ते
त्याला लय वेळ लागत नाही, ते झालं सोड.
पाणी.
काय आहे यात होतो का यात
कशात काढणार हो काय?
आता बोला ना, हे थोडं जाड पाहिजे होतं.
नाही साडे मग काय चावून घ्यायला दिला होता तुम्हाला. तरी पण यात आहे तसं
रस मोठं
काय तसं पण
आहे मग मी टाकून बघतो की
बालडी आणा मग, बालडी बालडी आणा.
निघाला किती त्याच्यात जाड. मग मामी काकूच भरताय.
बघ की बारीक जेसीबी लावून
बापरे.
ते आता होणार नाही.
होणार नाही. बस शांत. एवढा लगेच तुला
सात वाजले, उठलं ना?
पाच वाजले, पाच वाजले.
धरता आलाय का?
नाही झालं ते झालं नाही. पेस्ट टाका.
तुम्हाला धरता आलं नाही.
लगेच.
वाजला, लय उशीर झालं ते बाबा.
तुम्हाला धरता आलं नाही
आलं राहिलं,
काय राहिलं? आलं त्यात राहिलं.
हा झाले
तो मगाशी मिक्सरच आणायला पाहिजे होता होय ना?
धरता आलं नाही मामाला
उडलं काय?
हे बघा,
ते.
असून दे, आता करा बसा.
अगे तो पण धरता आलं नाही.
असू दे, काढा की हे काढा.
नाही
ए, डॉली.
नाही मग बारीक करा ना, बंद करा की प्रेशर आल्यावर.
नाही मामा अजून दाबून दाबून पडतात.
उडवले अंगावर.
आता बस वय.
काय वाले आता तो स्टॉप कर आता इथं सरळ.
मी काय बोलत नाही, मी सांगते आणि ना कसं केलं ना गुदगुदलं.
बाय भाजल जरा तिरकं कर की बाई.
अगं हादराला लगेच छडतरा. मी म्हणतो काय ड्रिंक ड्रिंक काय कमी पडली का काय?
हे प्लेट तिरकं कर.
हा? पिणाऱ्या माणसाला असं ड्रिंक ड्रिंक तसं तरी टायमिंग झाली काय म्हणतो.
ड्रिंक
ती वाटी द्यावं तुम्ही, मग मी सांगतो की नाही ऐकू
नकोड नकोड लाव्या जास्त नको.
हा, तुम्ही पकडा आता ढाकण, तुम्ही पकडा,
आपण पकडायला
तुम्ही ढाकण पकडा. चला.
इथं होत्या काय तो तू चालते
येत ना आता बाहेर येते.
वर खरं गार पाणी पाय मारायचं.
काय पाणी वाटलं.
वरनं खटका बंद करायचा होता तुम्ही काय?
मसाल्याला टेन्शन काय नाही रे, टमाटून टेन्शन आणलं बिन. हो ना मामा.
मामा कशाला, दादा म्हणा की हो.
मामीची वेगळीच कसरत चालू आहे.
मामाचे कपडे.
कपडे झाले ते तर झाला का काय नाही.
काय करणार आता?
अरे ब्रो,
काढणारच काय ते?
काढणार आहे बुट्टी काढ कशात काढू?
कशात काढणार? वर हा खाली ठेव.
इथेच ठेव ना भाऊ, बाजूला असतो ना तिथे पुढे.
त्याला भाजायला काय पाहिजे का तुला सागर?
जरा कपडा द्या मामी, खूप कमी कपडा दिला तिथे. भाऊ तो मागचा कपडा घे ना.
दिलाय की त्याला मी कापड
सगळं टाकायचा. अद्रक लसूणची पेस्ट आहे ना, मग पुदिना, पुदिना आणि मिरची, हिरवी मिरची.
पुदिना.
त्यात मिरची टाकली पांढऱ्या अशा पांढऱ्या.
मला आवाज द्या.
नको नको,
हा बा कुठलं भेटत ना तुला आवाज देतो आता.
हे बी असल्या भाजून
आम्ही आता
एकच आहे वाटतं.
हा
उठणार आहे.
दुसरा नाही हिरवा आणलेला वाटतं की आपण द्यायला.
हिरवं लागणार. संपला की तो पापडामध्ये.
हे आता सांगायला काय तुम्ही पण सांगत नाही
हो, आता
बरोबर
राव.
हा, बस सगळा काढा सगळा.
हे बघ, हे बघ सागर, हे सागर
लवकर सांगितलं. बाय.
अजून नाही झाला, झालं की.
हा
झालं.
ठीक आहे. असं लागले मर्दा.
अहो, काय असलं कसला विषय आहे?
सगळी घालू
विषय हार्ड नाही.
इकडे
आचार्याच्या कपड्याला एक डाग नाही.
हा सगळे
एवढा आचार जेवण करून
या इकडे दोन.
आणि मसाला
मिक्सर भारी
एक कलर टाकलाय, फूड कलर ऑरेंज किंवा ग्रीन, येलो, तुम्हाला जो वाटतो तुम्ही तो टाकू शकतात.
केलं.
आमच्याकडे रेड आणि येलो आहे, आम्ही तो टाकतोय.
झालं का वाटून?
हा हो, कार्यक्रम संपला हसायचा.
झालं नाही हे वाट.
हे कशासाठी आहे? अच्छा, हे चिकन आणि हे बिर्याणीचा मसाला इथे तयार होतो.
चिकन धुवायला पाहिजे ना सागर, धुवायला पाहिजे ना.
हे घाला आहे
आहे सर? नको रे, नको रे.
चव येते, चव येते अहो.
कपडा देते काय तू पुसून घेऊ मी
काय
ते सगळं पडलेलं. दोघं मामा पसारा करून गेला तो.
दोघं मामा पसारा केला, डॉलीला आवरायला, कारण डॉली सर्वात जास्त हसली ना म्हणून.
हे कपड्याने पुसता या.
जास्त बोला का मिक्सर चालू करून देईल मी.
त्या मामांना पूर्ण भरून टाकलं.
हे बघ, हे बघ.
हे मसाला बिर्याणीचा.
हे बघ केवढा घालू, एवढा घालू का? हे बघ
हं, झाला.
हा डॉलीला काम लागलेलं आहे.
हा, काम वाढवले मामान त्यांनी. आता त्यांचा पसारा आवडते आमची डिम्पल.
मी वाट वाटलं असतं आता पण झालं पण नसतं आणि एवढा पसारा पण नसतो झाला.
ए, बघ बाबा भांडे हे वाटला तर घे.
गरम मसाला हा.
तो तात्पुरतं पुसून घे बा, आपण झाल्यावर सगळं पुसून घे.
हे काय धने, धना पावडर.
धन्यवाद.
ते काय आहे दुसरं?
जिरा पावडर.
जिरा पावडर. अच्छा, घरी करू शकतो, माझ्याकडे आहे. लाल तिखट, लाल मिर्च पावडर. बिर्याणीचा मसाला इथे रेडी होतोय.
ठेवा तुला लागणार का?
सुगंध एकदम छान येतोय. तुला येतो सुगंध?
मग आता आता दिलं ना असंच खाऊन टाकलं.
पोळी सोबत
मग दही.
दही,
नाही तर तिथं ते बघणार तू काय काय टाकतील हो ना.
हम्म
ही दही टाकली. आता हे मस्त मिक्स केल्यानंतर छान
बाळा तुझ्या पुरतं दही सांगितलं, आम्हाला आलं पाहिजे की दही असं.
आणायला पाहिजे.
ह्याच्या पुरतं दही सांगितलं गे, आपण आणायला पाहिजे जरा खायला.
हा ठीक आहे ना. आपल्याला कशाला दही पाहिजे?
कांदा खाणार नाही का? दही कांदा.
कोथिंबीर
हा
ग्रेव्हीमध्ये जेणेकरून
वरच्यावर पुसलाय मी.
मामांना आळणी लागते माहिती आहे ना?
आता नाही नाही चालेल, बनवू उद्या. हो ते आता त्याच्यावर तुला काय उडवायचं?
लिंबू. हा हा
मामा बिर्याणी खाऊ काय करते ते
कांदे वाटायला घ्या आता. कपडे बदली करून आता कांदे वाटायला घ्या, म्हणजे वाईट वाईट होईल.
झाले की गोष्टी कार्यक्रम जरा.
या मसाल्यामध्ये काय काय टाकलं होतं आपण? फक्त कांदे आहेत ना?
कशात?
हे हे
नाही, खोबऱ्याचं.
काही जेवण बघ काय.
खोबरं, तीळ,
खोबरं, कांदे, तीळ, बस.
कांदा नाही,
आता वाजले
कांदा हा खोबरं आणि तीळ.
खोबरं आणि तीळ.
खोबरं, तीळ, जिरं आणि कोथिंबीर.
अच्छा, खोबरं, तीळ, जिरा आणि कोथिंबीर.
तिकडे महादेवला पहिला झाले झाले
आणि मामी इथे याच्यामध्ये आता चिकनच्या याच्यात टमाटर घालणार आहे.
सांगितलं फोन करून.
बाहेर तरी आता किती वेळ लागेल बिर्याणीला?
तर मला आले
तुम्हाला सगळं आम्ही एकत्र दाखवतो, कारण की आम्ही एक एक
बिर्याणी होत्या पीठ
हा
बनवू नाही शकत, तर दादा जायचं कामाला,
पाहिजे मला, पीठ
अब्बा हे पीठ मळाय नाही ते वीस मध्ये पीठ तेवढं मळाय पाहिजे.
म्हणून अर्ध हे अर्ध ते.
टाकू काय टोमॅटो?
टीस्पून पावडर.
सागर हे बघ टोमॅटो टाकू काय?
हम्म सगळा टाकायचा भाजा चांगला.
इथे मम्मी दम बिर्याणीला लावायला ते पीठ भिजतीये.
माझी एवढं गुंगरू
हा बस, प्रेक्षक म्हणून बघताय कुठे काय चालू आहे हालचाल. एवढे टमाटे उडले कसे? टमाटे, मामाचा टी शर्ट
हा एवढं गुंगरू झाले बाई पाच ना.
मध्ये चिकन टाकलंय ग्रेव्ही मध्ये ना दादा?
हम्म
जे आधी सुरुवातीला आपण उकळून घेतलं होतं ना पाण्यात ते वालं.
काय पाहिजे तुला?
आता याच्यामध्ये कोथिंबीर दादा घालतोय.
थोडा उकळून
हा भिजलं.
काय करणार?
हम्म
इथे एक कोळसा ठेवलाय दम बिर्याणीसाठी, दम देण्यासाठी कोळसा गरम करतोय
सगळी घालू का थोडी थोडी?
हम्म
जराशी. हे भांड्याला तूप लावून घेतो दादा खाली. आमच्या चिकनच्या याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकतायत मामी.
यात नाही
पांढऱ्याचं पण.
इथे दम बिर्याणीचं पातेल्यामध्ये आधी पहिले तूप लावलंय, नंतर वरतून कांदा टाकतोय दादा कच्चावाला.
काय झालं ग
हे भात सर्वात खाली.
बा? काहीतरी घे की हातात.
चमचा देऊ?
चमचा घे ना दादा.
तिथं देऊ डोले. अगं शोभा जर देवारक्षी जाते का बघ.
अरे बापरे बापरे बाप.
हे ना, हे याच्यावरती होतं. हे पीठ काढण्यासाठी मम्मीने माझ्याकडे दिलं. दिवांची बाथरूमला गेली म्हणून मी घेऊन तिथे ठेवलं. उद्या धक्का लागला म्हणून ते पलटी झालं.
तुझं काही चुकलेलं नाही तर
काय ते झालं
माल चुकलंच नाही.
नऊ काय पलटी झालं.
दिवा दिवाचं
उद्या आंघोळ करायची, आपापल्या कामास लागायचं.
त्यामुळं
काय करायचं, एक दोन फुलाच्या माळा करायच्या.
हम्म.
कसलं कधी
उद्या
सकाळ सकाळ सकाळी लग्न तुळशीचं.
लग्न लावलं.
सकाळी नाही, संध्याकाळी.
हे ते काढून
लग्नाला लग्न येतं आता तुझं जास्त करून टाकलं असतं, त्यात मला डोक्याला ताप झाला.
हो ना, डॉलीने
मग
डॉलीने आपल्याला सांगायला पाहिजे होतं. माझं झालंय.
काय मदत लागणार काय तुला तिथे? काय मला काय करायला?
नाही.
त्यांनी देख के.
मेरे को तो अच्छा लग रहा है बिरयानी देख के, लेकिन क्या मालूम है क्या है, आपको जो मिलेगा प्लेट ये इतना ही मिलेगा, थोड़ा सा, ज्यादा मांगने का नहीं, क्या नहीं.
ठीक है, चलेगा. ओ बापरे, पाणी पडलं आता, पाणी पाणी पाणी.
बाद में फिर अरे पाणी पण दान हे पण कुठं
मला जरा पाणी दे सागर आहे बघ. आणि कुठला मसाला
त्यात मसाला टाका त्यातला.
मेरे को इतना सा प्लेट देगे.
ह्यो
हा, तो
केवढा टाकू?
जरासा टाका त्यातला, निम्मा निम्मा टाका, टाका निम्मा.
धर बा.
निम्मा.
मामा बोलता मला एवढूसा प्लेट देणार.
हे जप. हा, ठेवा त्यात. त्यात तुम्हाला पीठ तेल लावायचं ते राहू दे तर.
फ्राय केलेला कांदा, कोथिंबीर परत टाकली त्याच्यामध्ये. असं सुंदर असं स्ट्रक्चर आलेलं आहे त्याला. आता त्याच्यात हा भात,
हं?
इथे पाणी पाणी ते बाहेर होत. आज खराब आहे पाणी. ते पाणी काढल्याने
काजू, कांदा, अजून कोथिंबीर.
आई खाते भाकरी आणि मटण. नाही, तिने खाणार की.
कोथिंबीर ह्यात आहे काय बघा.
आई नाही, भाजी, मेथीची भाजी, पोळ्या बिळ्या असं.
होय.
ही कोथिंबीर आहे काय बघा. चिरायचा एक वाटी आईला द्यायचं आणि राहिलेलं आपण उद्या खाऊ शकतो संध्याकाळी.
आमच्या घरी कसं आहे, आईला चालत नाही ना, म्हणून आम्ही बनवत पण नाही.
हा, चालतं ना आपल्याला काय नाही.
आणि मुद्दाम करतात
आई तिकडे आहे ना. हा.
चिमट्यान धर रे.
जरासा
दोघे येणार नाही सोड. कोळसा विजला सागर, विजला आणि पेटावा पाहिजे जरा, थांब.
हम्म.
हा,
राहू दे.
पेटूया काय कोळसाने?
बास की. जरासा जा चालू आहे का तिथे.
हा बा.
We've been waiting for so long. We've been waiting for this time to begin. We ain't getting any older. I kinda feel a little younger. Run away and embrace the day. The sun is out, won't go away. Feel the clouds on your shoulder. Touch the sky, feeling Going up, going out, going all the way. Going high, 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 high. Going up, going out, going all the way. Going high, high, high. Going all the way, going up, going all the way, going up, going all the way, going high, high, higher. Break the mold, then press repeat. Get 'em up, get 'em up on the edge of their seats. Set your aim a little higher. We're gonna go, gonna go, gonna go there. Going up, going out, going all the way. Going high, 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 high. Going up, going out, going all the way. Going high, high.
बर
काय करणार आता हे बघ ना.
बर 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 चालतंय.
त्याच्यावरती वजन ठेवलंय आणि गॅस फुल केला ना.
वाढवलाय गॅस,
ठेवू काय?
होय, केवढा करू सांग हे बघ.
किती ठेवायचं आहे?
बर.
हा,
जरा बारीक करा,
स्लो मीडियम म्हणजे
मीडियम मीडियम फ्लेम.
मीडियम करा. हा, लई बारीक जरा, लईच बारीक.
तिला मीडियम म्हणजे कळत नाही रे, मधोमध कर म्हणायचं.
थोडं वाढवा, थोडं वाढवा, अजून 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 थोडं कमी.
हा, बस सोडा.
हा बस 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 बस
हम्म
अहो ते मला काय नको.
मीडियम.
नाही नाही, मी तुला त्याला मधोमध कर
मसाला काढून ठेवा,
आ
म्हणायचं त्याला.
पुढच्या बिर्याणी
तिला
याच्यात काय झालं?
पहिल्यांदा हा चांगला कुठं वापरला
तर पहिल्यांदा
इथं आमच्या.
जिंदगीत पहिल्यांदा.
जिंदगीत पहिल्यांदा. मग तुमच्या आल्यापासून मी वायातच बडबड करते.
नाही होय,
काय बोलता मग मला कशाला बाहेरून बोलवलं? ते वाटत होतं पण
काय तुझा पायगुण आहे माहिती आहे का? आल्या आल्या मिक्सरच बंद पडला.
म्हणून दुसरा मिक्सर मागवला.
मागवला तूच मागवला.
माझा पायगुण नाही, तुमचा हात गुण आहे.
मग आमचा हातगुण काय नाही, आम्ही व्यवस्थित करत होतो.
तुम्ही बसले तर बंदच पडला,
आम्ही व्यवस्थित करत होतो ना.
बंद पडला मला आणायला सांगितला.
कांद्याचं
त्यांच्यामुळे टमाटो आमच्या अंगावर उडवून घ्यायची पाहिजे.
ती माझी बहीण आहे, ती बोलूच देणार नाही अशी ती.
काय बोलू देणार नाही आणि काय.
चांगला वाटत होत, तुम्ही हात लावला बंद झाला.
हे काय भाऊ कसं काय पडतंय?
रस्सा.
अच्छा, तांबडा रस्सा.
हा, ही प्रोसिजर लसूण पेस्ट केली आलं लसूण लक्षात ते
हम्म नाही ते तुम्ही बोलता म्हणून नाही.
मांडलं बघ, खरोखर मांडलं.
डॉलीने काम केलं आणि मामाने काय कॉमेंट पास नाही केली.
नाही चांगलं आहे खरं.
असं मामा रिएक्ट करत असेल कामच करत नाही.
नाही नाही, खरोखर चांगले आहे, ग्रेट आहे. मी तुला घासून देऊ भांडे, तू धुवून देते.
हा हा मग मस्का नका लावत.
मी नाही लाजत काम करायला.
करतो काय ते मटण हे करतो.
वो कोने में हो रहा है ऐसा. आज बाबू का
हे झाला मसाला
वाढत नाही.
मुंडन किया, भगवान का
काय झालं?
मटन बाहेरचं झाला म्हणजे
दर्शन वगैरह हो गया.
झालं बारीक झालं नाही.
मसाला. हम्म.
मटनचं शिजवलं कुकरमध्ये, पाच शिट्ट्या केल्या, मग त्याचं ते पाणी ते तांबड्या रस्स्यामध्ये टाकलं.
ब्लॉग माझा नाही दीदीचा चालू.
तू इथे मला ड्युटीला लावलाय ना. हे आपण चिकन शिजवल्याचं ते पाणी.
बस काय घालू सगळं.
तो कसला बकरे.
मटन ग्रेव्ही बनवत आहे. मटन आपलं आधी शिजलंय, त्याच्यामध्ये मटन मीठ टाकलेलं आहे. त्याच्यात सगळे मसाले घालून फ्राय करून मग त्यात ते शिजलेलं मटन टाकायचं.
आता मामाला काय सांगायचं माहितीये?
मटणाचंच आहे म्हणे.
मटणाचं काय म्हणून सांगायचं तुम्हाला?
दम बिर्याणी इथे शिजतीये. हे तांबडा रस्सा होतोय. हम्म
हा सागर, पहिला वाटून घेतला होता तुम्ही?
हम्म.
नाही हो,
होय.
नाही नाही, ते
बारीक काय
गरम आहे अजून पिली नाही तर.
काय मीठ मग लवकर पटकन आम्हाला पाणी सुद्धा लागले, आम्ही कवा पिऊन झाले.
शिजले ना मटन?
पे ना.
द्या की मग ते त्यांना सगळ्यांना द्या की गलास भरून.
पहिला हिच्या तर मन झाले नक्की डोल्या.
गलास भरून भरून.
ते ग ते
जाऊच नका, बिर्याणी बनवण्या.
ते जर पियाला तर जेवणार नाही.
ते आणलेलं ग चहातनं असू दे.
अच्छा, चहा प्यायच्या ग्लासामध्ये द्या म्हणताय.
द्या की. फुटणार फुटणार
गरम नाही, ते गार झाला.
कसं कसं लागलं?
फुटलाय.
नाही, गलास फुटणार काय?
हा,
कसा कुठलाय?
फुटलाय जरास.
वाव,
कशाने?
खोबरं मोठं झाले हो.
हा, अडीच काढ आमच्यावर खोबरं मोठं
नाही,
अहो बाई, खरोखर
झाले.
खोबरं मोठंच झालंय, बारीक पाहिजे.
झालेच की.
नारळच मोठा होता त्यो.
ह्याचा पण झाला एवढं बारीक करून.
नारळच मोठा होता, कवा नारळ नव्हता त्यो.
बारीक झाला नाही हो.
बा त्यातलं टॅमॅटो एक
यांना वाटता आलं नाही.
झालं आणि कसं?
नाही रे बा, कसा झालाय सांग ना.
फुटला.
मस्त बोली तर एकदम
हा.
ए बा,
सुंदर. इथे मामी सुक्का चिकन बनवत आहे. मामी सांगायचं काय काय टाकलंय?
यात कांदा टाकलाय, टॅमॅटो टाकलाय आणि धन पावडर टाकल्या, मटन मसाला टाकलाय.
आणि आणि तेजपत्ता टाकला.
हा, टमाट.
सगळं मिक्स झाल्यानंतर मग चिकन टाकलं ना.
हा,
मामा इकडे कांदा लिंबू बनवले.
अजून ह्यात अं, चटणी बाकी आहे.
मुंग्या लाल.
पोरात लय नको तिखट.
सुक्का चिकन बनलेलं आहे, रेडी.
हा, नाही, आता ते वापरू शकतो.
वाफेमध्ये बनेल. कसं बनलं जेवण?
मस्त आहे.
बेस्ट, एक नंबर.
मस्त आहे कढी.
पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, चिकन सुक्का आहे ना, सुक्का मटन, बिर्याणी, भाकरी, ही दम बिर्याणी आणि हा सलाड.
छान झालाय.
अब तुम खाओगे.